आणि जास्त. हॅलो, हाय, नमस्कार. इथे सकाळचा टाईम आहे आणि दिवस आहे म्हणजे शनिवारचा दिवस आहे. सकाळचे वाजलेले 8:30 आणि इथे मी लवकर किचनमध्ये आले. सुट्टी असते वेळी पण एवढं लवकर मी मोस्टली किचनमध्ये येतच नाही. एवढं सकाळी किचनमध्ये येण्याचं रिझन हे सोमवार ते शुक्रवार यावंच लागतं. लगभग म्हणजे 6:45पासून मी किचनमध्ये मध्ये बाहेर इकडची तिकडची कामं चालूच असतात, पण 6:45पर्यंत किचनमध्ये डॉट यावंच लागतं, कारण मुलांच्या शाळा असतात, बॅक टू बॅक किचनचीच एवढी सारी सगळी कामं असतात. पण आज सकाळी लवकर आली, रिझन हेच की माझे हजबंडला तर सुट्टी असतीच, ऑफ असतो, पण देवांशला आणि श्रीऊला पण ऑफ आहे, सुट्टी आहे. देवांशचा फर्स्ट आणि थर्ड सॅटर्डे स्कूल असतं आणि सेकंड आणि फोर्थला सुट्टी असती. पण झालं काय की म्हणजे श्रीऊला तर ऑलमोस्ट सुट्टी असतीच, प्रत्येक सॅटर्डे संडे सुट्टी असतेच, पण त्यांना आमचं काम चालू आहे, त्या कामानिमित्त त्यांनी जाणार होते बाहेर. तर म्हणलं लवकरात लवकर ना भाजीपोळी बनवून घ्यावी, सगळ्यांचा स्वयंपाक पण होऊन जाईल, पोरांचं पण लवकर जेवण होईल, यामुळे लवकर माझं आवरून पण होईल. आवरून झालं ना मला थोडीशी क्लिनिंग होती आजची, जी की हॉलची करायची होती. म्हणलं ती क्लिनिंग काढून घेऊ, म्हणजे किचन काढायला मोकळं मोकळं म्हणजे काय, किचनला थोडासा जास्त टाईम लागतो, ह्या गोष्टींना लागत नाही. जसं म्हणजे हजबंड लवकर जातील ना, लवकर काम माझं आटपून होईल. मग तोपर्यंत काय केले मी, त्यांनी वॉकिंगला गेले तोपर्यंत टोमॅटो कट केला आणि चटणी टाकली. तोपर्यंत चटणी होईपर्यंत चहा वगैरे करून घेतला मी. आणि ब्रेड होते, ब्रेड पण घेतलेत. पण इथे एक असं झालं ना, ब्रेड खाल्ल्यामुळं अजिबात कोणालाही भूक लागली नाही. मी स्वयंपाक तर बनवला एवढ्या घाईने, पण त्यांनी एवढं जेवण केलं नाही, एक दीड चपाती खाऊन गेले ते. आणि ते बोलत तर होते मी दुपारी लवकर येतो, पण मला माहीत होतं ते एक वेळेस गेले ना त्या कामाकडे, त्यांना काही लवकर घरी येणं व्हायचंच नाही, रात्र तर होईलच असं माझा म्हणजे मी बरेच वेळेस त्यांचं हे बघितलेलं होतं. म्हणलं लवकर या, उशीरला या, स्वयंपाक तर झालेला आहे, जेवण करून जा, जेवढं गेलं तेवढं म्हणजे टेन्शन असतं ना एवढं. तर मग ब्रेड तर ठेवलेलं होतं पॅकेट, मला ब्रेडची आठवण आहे पण त्यांनीच आठवण करून दिली. मग घेतले ब्रेड आणि काय सगळ्यांनी ब्रेड चहा, ब्रेड दूध वगैरे घेतला. आणि देवांशचं ना इथे काही ना काही चालू असतं, त्याचं सकाळपासून चालू आहे की मी तुमच्यासोबत येणार आहे, पण दिवसभराचा प्रश्न आहे ना, हा राहू शकत नाही दिवसभर तिथे, म्हणून म्हणजे चालू होतं दोघांचं, दोघांमध्ये चाललेलं होतं संभाषण. मी तर काय मध्ये पडलेले नव्हते, कारण कोणीही ऐकत नव्हतं माझं, म्हणून म्हणले दोघंही कसंही करा.
मग नंतर हजबंड गेले तरी मलाच कंट्रोल करावं लागलं. देवांशला थोडंसं म्हणजे समजावून वगैरे मी मध्ये घेतले आतमध्ये, नाहीतर तो एकदम मागे लागलेला. माहीत नाही एवढी वेळेस जातात ना ते, पण कधी मागे लागत नाही. पण आज तो ना जास्तच म्हणजे मागे लागलेला त्यांच्या की मी येतो म्हणून. पण दिवसभर रात्र तर होणारच होती त्यांना यायला घरी आणि रात्र झालीच त्यांना घरी यायला. रात्रीचे 10:30 वाजले आणि बोलून गेले होते की मी दुपारी येणार आहे. तर चला मग वळूयात व्हिडिओकडे. क्लिनिंग होती माझी बाकी हॉलची आणि कर्टन्स तर एवढे घाण झालेले अक्षरशः दिसत नसतील तुम्हाला, पण व्हाईट कर्टन्स तर खूप घाण म्हणजे एकदम ब्लॅक ब्लॅक झाले होते खालच्या साईडनी. काय होतं ना, श्रीयू आणि देवांश मध्ये बाहेर कर्टनला हात पुसतो कधी कधी श्रीयू. मी त्याला किती बोलले ना ऐकत तर नाही तो, त्याचं चालू असतं. म्हणजे कर्टनला हात लावणार, कशाचा हात असेल तर घाण थोडाफार कधी आधीमध्ये कधी पुसणार. तर मला किचन गॅस थंड होतोय, म्हणजे गॅस स्टोव जो आहे माझा थंड होतोय, तोपर्यंत मला कर्टन वॉश करून घेऊ आपण, उन्हाला टाकू. ऊन पण खूप छान ऊन होतं आज सकाळपासून, एवढं छान ऊन आलेलं ना, वाटत होतं की माझे किचनचे डबे वगैरे काढले ना आज माझं हे मोठं काम होऊन गेलं असतं. पण आजकाल काय होतं ना, ऊन येते आणि लगेच पाऊस पण येतोय मोठा, म्हणजे असं चालू आहे. आणि आज पण तसंच झालं, मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच. कर्टन्स जेवढे होतील तेवढे मी त्या गॅलरीमध्ये टाकले, कारण तिथे ऊन थोडं जास्त वेळ राहतं आणि कर्टन्सला पण म्हणजे स्पेस जास्त आहे रुंदीला, म्हणून तिथे टाकले. सायकलवरती वगैरे करून टाकले, कारण लवकर वाळून जातील. मग कर्टन्स वगैरे टाकले, राहिलेले दुसऱ्या गॅलरीमध्ये टाकले आणि इकडे आली किचनमध्ये. मी गॅसला मी हात लावून चेक करत होती की गरम आहे का थंड झाला आहे, कारण माझा गॅस पहिलं माझा गॅस स्टोवचा क्रॅक झाला होता, फुटला होता. त्याचं रिझन हेच होतं की गरम असतेवेळी पाणी टाकणं आणि गॅसला साफ करणं. म्हणून त्यांनी मी विचारलं होतं गॅस स्टोव घेतेवेळी त्या अंकलला, की त्यांनी बोलले की नाही गरम तुम्ही सोडू नका, म्हणजे गरमवर तुम्ही पुसू नका किंवा पाणी अजिबात टाकायचं नाही, तुम्ही जेवण करून घ्या, बाकीचे कामं करून घ्या, तोपर्यंत गॅस तुमचा थंड होईल, नंतर तुम्ही पुसायला जा. पण मला कसं आहे ना, स्वयंपाक झाला ना लगेच गॅस साफ करायची सवयच आहे. म्हणजे असं पण आता मी एवढ्या महागाचा गॅस घेतला तर मी ही रिस्क घेणारच नाही. म्हणजे मला 1 तास लागला तर 1 तास, पण मी थंड पूर्ण झाल्यानंतरच गॅस स्टोव साफ करायला घेणार. मग इकडे आले होते किचनकडे, म्हणलं किचन वगैरे साफ करून घेऊ. मग किचन साफ झालं ना, मग हॉलमध्ये जे जे काय आहे म्हणजे बारीक सुरीक बरंचसं सामान होतं, म्हणजे क्लीन करायला मोकळं. आणि आज शनिवार आहे, सुट्टी आहे, दररोज तर खूप उशीर, ऑलमोस्ट कितीही स्वयंपाक थोडा बहुत जरी असला ना 2 तरी वाजतात जेवण करायला, आवरायला घर. पण आज हजबंड गेले लवकर, त्यामुळे 10:30च्या आत आमची सगळ्यांची जेवण झालेलीच. मी पोळ्या वगैरे चपाती म्हणजे बनवून ठेवल्यात, कारण बार बार बनवणं ना म्हणलं ना त्यातच टाईम जातो. मग किचन वट्टा वगैरे सगळा साफ केला आहे, मला मॉपिंग वगैरे मी तसंच ठेवलं होतं सकाळची घराची, काहीच केली नाही. पण आज ना मी हेअर वॉश केले होते, मला वाटलं, मला असं जाणवलं की हेअर वॉश आज करायला नको होतं, पण काल एवढी धूळ पडली ना, असं होतं होतं मला काल की म्हणजे कधीच <laughs> सकाळी एका मी हेअर वॉश करून घेईल, एवढं म्हणजे धूळ आज झालेली. मला रात्रीच करायचं होतं पण लाईट खूप वेळ गेली आमची, म्हणून मी लास्ट व्हिडिओ मला पुढे थोडासा शूट करायचा होता, त्यामुळे मी करू पण शकले नाही. आणि खरं सांगते मी तुम्हाला, मी झाडूनही जाळ्या काढते ना, एवढ्या छान जाळ्या निघतात, बारीक बारीक बारीकमधल्या बारीक जाळ्या ह्या झाडूनी निघतात आणि पूर्ण भिंतीना झाडल्यासारख्या होत आहेत झाडूनी. मला वाटलं होतं की म्हणजे माझ्याकडं एक होतं पहिले जाळ्या काढायचं, पण ते खराब झालं, तुटलं, म्हणून मी फेकून दिली, कचऱ्यामध्ये टाकले होते. पण मला यावेळेस वाटत होतं की म्हणजे झाडून एवढी क्लिनिंग होणार की नाही, एक घ्यायला पाहिजे होतं ब्रश. पण जेव्हा मी क्लिनिंग करायला सुरुवात केली तेव्हा मला असं जाणवलं की नाही, खरंच झाडूनी म्हणजे बारीकमधली बारीक जाळी जी आहे साफ होते आणि झाडू मारल्यासारख्या भिंती होतात सगळ्या, आणि खरं खूप क्लीन म्हणजे झालं होतं. आणि हे एक ब्रश आहे माझ्याकडे, मी गेले 4-5 वर्ष झाले हे ब्रश यूज करते, खरंच खूप उपयोगी आहे. 150 ते 200 रुपयाच्या आत भेटून जाईल तुम्हाला. मी हे मिशोवरूनच मागितलेलं होतं. आणि ही जी जाळी आहे ना, नेट आहे ना, एवढी धूळ झालेली. आणि बघा घाईमध्ये ना मी क्लिनिंगच्या घाईमध्ये लक्षच नाही दिलं आणि मधून ना माझं डोर हे लॉक झालेलं. आणि देवांश होता म्हणून बरं झालं, नाही तर श्रीला हे लॉक निघत नाही. देवांश घरी होता, मी आवाज दिला देवांश म्हणून तो आला आणि लॉक काढला. असं काहीतरी होतं माझ्यासोबत, नेहमीचंच आहे माझं. म्हणजे घाई माझी एवढी कामाची असते की मी थोडंसं म्हणजे दुर्लक्ष करते. जसं की हे म्हणजे मला व्हिडिओ पण शूट करायचा होता, त्यामध्ये व्हिडिओ शूट करते वेळी ना थोडंसं म्हणजे लॉक झाली जाळी आणि मी बाहेरच अडकले. पण देवांश होता म्हणून मी बाहेर आले, कारण हजबंड पण बाहेर गेलेले आणि देवांश पण मला मगाशी म्हणत होता की मी माझं जेवण झाले मम्मा, मी खेळायला जातो. मी म्हणले नाही, आताच नाही जायचं, सायंकाळी जायचं, म्हणून मी त्याला थांबवून घेतले. आणि नाहीतर मी ना एकतर डोरला लॉक शिवमध्ये होता आणि शिवला तो लॉक निघत नाही, खरंच खूप अवघड झालं असतं हे माझ्यासाठी क्लिनिंगच्या नादामध्ये. चला मग अशा होतात छोट्या मोठ्या गोष्टी, पण यापुढे मी थोडंसं लक्ष देईन, कारण शिव जर घरी असताना खरंच खूप मला ह्या गोष्टीचं वाईट होतं. तो जर एकटा असताना कसं झालं असतं हा विचार करत होते मी क्लिनिंग करतेवेळी. म्हणलं ह्यापुढून मी लक्ष देऊन काम करेल, भलेही थोडासा वेळ जास्त लागेल. आणि मी तुम्हाला क्लोज जवळून दाखवलं की धूळ किती आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे सेट टॉप बॉक्स ठेवलेलं आहे ना, मी नेहमी याला कपडा मारतच असते, असं नाही की आत्ताच मी साफ करते. तर म्हणजे क्लोजअप थोडंसं दाखवले की तुम्हाला म्हणजे वाटणार नाही धूळ आहे घरामध्ये, पण एवढी धूळ आहे ना, खरं सांगते मी, टीव्हीला पण स्टँड मागचा पूर्ण भरून गेलेला, एकदम व्हाईट व्हाईट दिसत होता धुळीमुळे, तो पण छान साफ करून घेतला. आणि इथे हे मी केळीचं जे छोटंसं फ्रूट बास्केट ठेवते ना, त्याच्यामध्ये केळी अक्षरशः एक सडून गेली, पण मी लक्ष दिले नाही आणि त्यामुळे ना खाली एकच केळी राहिलेली आणि ते खाली पाणी गळालं आणि एवढा म्हणजे मोठा धाग, एवढं घाण झालेलं. मी काल बघितली केळी थोडीशी मला जास्त पिकल्यासारखी वाटली, पण खालच्या साईडने ना ते एकदम ब्लॅक ब्लॅक झालं होतं. आणि दुसऱ्या दिवशी बघते तर काय एवढं म्हणजे खाली पाणी साचलेलं. एक पहिले मी ते बास्केट घासायला टाकलं, ते केळी फेकून दिली आणि नंतर साफ करून घेतलं. आणि नंतर मला काल मी ना खरंच खूप स्ट्रगल केले मॉपनी म्हणजे फरशी पुसायला. मी अक्षरशः 3 ते 4 वेळेस काल क्लिनिंग करतेवेळी मॉपनी मी पुसून घेण्याचा प्रयत्न केला, पण अजिबात निघालं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ना एवढा कचरा कचरा वाटत होता घरानी आणि मी जसं मॉप कपड्याच्या हेल्पनी म्हणजे हे करते ना, पुसते ना, जास्त एफर्ट लागत नाही तुम्हाला, थोडंसं म्हणजे परेशानी होईल बसून पुसण्यामुळे, पण मला सवय झालेली आहे. मला तर उभा टाकून फरशी पुसणं हेक्टिक वाटतं मॉप करणं, पण बसून म्हणजे खूप छान पद्धतीनं तुमची फरशी पुसली जाईल. एवढी क्लिनिंग करताय तुम्ही तर एक वेळेस म्हणजे बघा तुम्ही ट्राय करून, खरंच खूप छान वाटतं. म्हणजे फरशी एकदम चकाचक निघते आणि जास्त वेळ साफ राहते. आणि तुम्हाला माहीतच आहे, तर आमच्या घरामध्ये तर दोन आहेत माझ्या घरामध्ये आणि दोघांचंही ना दिवसभर चालू असतं, हे पाड ते पाड, इथलं काढ तिथलं काढ, आवराआवर वगैरे, तरी माझी फरशी एवढी चमकती. रिझन हेच आहे की मी बसून फरशी पुसते त्यामुळे. आणि जास्त आणि तुम्ही बघितलाच असताल क्लिनिंग करतेवेळी किती ऊन होतं आणि अचानक एवढा मोठा पाऊस आला. मी पटकन म्हणजे गेले आणि कर्टन सगळे काढले, नाहीतर सगळे कर्टन माझे एवढे छान वाळले होते ना, नाहीतर तेवढे कर्टन ओले झाले असते माझे. खरंच उन्हाची ना किंमत कळते जेव्हा पाऊस येतो आणि एवढा मोठा पाऊस येतो. आणि आता एवढं थंडगार वातावरण झाले. मी श्रीला पॅन्ट घातले होते, स्वेटर घातले होते, पण नाही, त्याला स्वेटर काढून टाकायचं होतं आणि पॅन्ट नाही चड्डी. एरवी तो म्हणतो मला मम्मा चड्डी नाही, मला पॅन्ट घाल. मी आता पॅन्ट घातली, पाय थंड पडतायत म्हणतो नाही मला आज चड्डी घालायची. देवांश ऐकतो पण श्रीव ऐकत नाही, तो रडायला लागतो. म्हणून मी म्हणले ठीक आहे बाबा, शर्ट घातलं, स्वेटर काढून टाकला आणि चड्डी पॅन्ट काढून टाकला आणि त्याला चड्डी घातली. आणि इथे मी काल बेडशीट वगैरे टाकल्या नव्हत्या बेडवर, कारण काल करते करते दोन रूम काढल्या होत्या. खरंच काम करते वेळी ना खूप हेक्टिक झालं होतं मला. रात्री उशीर झाला होता मला, रात्रीचा स्वयंपाक पण करायचा होता आणि लाईट गेलेली मेन म्हणजे. दोन्ही रूममध्ये बेडशीट छानपैकी टाकून घेतले आणि मी दाखवत होते की तुम्हाला तेवढी जे एक कॅरीबॅग दिसते ना टेबलवरती कवर, तेवढं मी डिक्लटर केलेला, तेवढं एक सामान आहे म्हणजे कपडे आहेत छोटे झालेले, तर म्हणलं कोणाला तरी देऊन टाकू, चांगले आहेत, उपयोग येतील, कोणाच्या तरी कामाला येतात. नवीन कपडे आहेत माझे, फक्त साईजमध्ये नाही येत नाही आहेत. आणि इथे बघू शकता मी कर्टन काढून इथं सोफ्यावरती टाकलेले आणि फॅन चालवलेला. एक हलकेसे ओले होते, एवढे ओले नव्हते, पण ते छान असे सुकून गेले, वाळून गेले. म्हणलं आपण रात्रीच ना थोडंसं ही करू, म्हणजे कर्टन्स वगैरे घालण्याचा प्रोग्राम ना आपण रात्रीच ठेवू, कारण देवांशला श्रीयूला थोडंसं झोपवले. श्रीयू देवांशची एक्झाम आहे, देवांशचं थोडंसं प्रिपरेशन करून घेतलं. ह्या पण गोष्टी असतात ना, आपलं असं नाही की काम केलं ना बॅक टू बॅक आपली कामं होतील, असं तर माझ्याकडे तर पॉसिबलच नाही. एक सोडून दोघं आहेत माझे आणि तेही स्कूलला जाणारे, अभ्यास वगैरे हे म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात मुलांच्या. ते करता करता मला खूप वाटतं बॅक टू बॅक काम करावं, पण होतच नाही. तर मग म्हणलं आज थोडेसे ना कर्टन मी घरातले चेंज केले, ह्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं घरामध्ये, खूप म्हणजे मोठा चेंज झाल्यासारखा वाटत होता. हे मी व्हाईट कर्टन यूज करत नव्हते, कारण पोरांनी ना त्याला कात्रीने कट केलं होतं.
तर म्हणलं त्याला फोल्ड करून ठेवले होते टीव्हीच्या खाली जो टेबल आहे ना त्या टेबलमध्ये. म्हणलं आज वॉश करून ठेवले होते फोल्ड करून, एकदम पांढरे शुभ्र कर्टन होते. म्हणलं त्याला यूज करून घ्यावं आपण ह्या रूमला, जी ऑफिसची रूम आहे ना त्या रूमला आपण हे वाले कर्टन टाकू. पहिले ना ह्या रूममध्ये ग्रे कलरचेच होते ऑफिसच्या रूममध्ये कर्टन, तर आणि ऑरेंज कलरचे जे कर्टन आहेत ते किचनला लावले होते मी, पण एवढा यूज होत नाही आहे त्या कर्टनचा. आणि ते कर्टन मला पर्सनली खरंच खूप आवडतात. कलर थोडासा ब्राईट आहे पण कपडा एवढा छान आहे, डिझाईन एवढी छान आहे आणि धुवून पण वॉश केलं ना एकदम चकाचक निघतात ते कर्टन. का बेंगलोरमध्ये थोडंसं म्हणजे उन्हाचा प्रॉब्लेम होता ना, म्हणून मी थोडंसं ब्राईट कलरचे कर्टन घेतले होते. मी ते कर्टन लावले, चेंज केले थोडेसे कर्टन इकडचे हॉलमधले तिकडे, तिकडचे इकडे, इकडचे इकडे तिकडे केले. त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. कर्टन वगैरे सगळे एवढे वॉश झाले होते. देवांश पण म्हणत होता मम्मी कर्टनचा म्हणजे मी कम्फर्ट वगैरे टाकले होते तर किती छान स्मेल येतो कर्टनचा. आणि व्हाईटवाले कर्टन तर किती घाण झालेले, खराब ब्लॅक ब्लॅक झाले होते, किती छान निघालेत कर्टन, किती छान वॉश झालेत. कधीच तो एवढी स्तुती करत नव्हता, पण तो पण माझ्यासोबत म्हणजे राहतो ना जसं दिवसभर, तर मला ज्या गोष्टींची आवड आहे तो पण म्हणजे त्या गोष्टीमध्ये मी त्याला इन्वॉल्व करत असते कर्टन काढणे. आणि त्याला सांगितलेले की कर्टन काढून पटकन सोफ्यावर टाक, नाहीतर ओले होऊन जातील, म्हणून हळूहळू त्याला पण देवांशला पण ह्या गोष्टीमध्ये आवड झाली. आणि हे कर्टन बघू शकताय तुम्ही ग्रे कलरचे जे मी किचनला लावले ते हॉलमध्ये होते, ते काढून मी किचनला लावलेत आणि बघत होते, खरंच खूप छान वाटत होते. म्हणजे माझं घर आहे म्हणून मला वाटत असेल, पण